चोरीची कार आणि रस्त्यावर थरार हे कुठल्या चित्रपटाचे नाव नसून अकोला शहरात असा प्रकार घडला आहे दुधाचे दात न तुटलेल्या शाळकरी मुलांनी सोशल मीडियाच्या आहारी जाऊन चोरीसारखा गंभीर गुन्हा केला आहे तर एकशे साठ वेगाने या गाड्या रस्त्यावर पळविल्या असून सुदैवाने यात कुठला अपघात झाला नसला तरी हे पाचही शाळकरी बालक आता पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत अकोला शहरातल्या एमआयडीसी पोलिसांनी महिंद्रा शोरूम येथील स्टॉक यॉर्डमधून आरोपींनी चोरून नेलेल्या एकूण तीन फोर व्हीलर गाडी तसेच दोन मोटरसायकल अशा एकूण सत्तर लाख रुपयांच्या गाडीचा शोध घेऊन पाच आरोपींना अटक केली असून त्या चार अल्पवयीन आहेत तर ही मुलं मौज मजा आणि रेल्स बनवण्यासाठी या गाड्यांचा वापर करायचे नेमकं झालं असं सोमवारच्या रात्री नऊ साडे नऊ वाजता मी जेव्हा शोरूमच्या दिशेने जात होतो घरून तर मला काही दोन तीन लोक आहे ना आमची स्टॉकची गाडी घेऊन दिसले तर मला तेव्हा शंका आली की आपली स्टॉकची गाडी हे कसे घेऊन जात आहेत तर मी लगेच आमचे ओनर फोन लावला आणि त्यांना सांगितलं की आपली गाडी जे आहे ही बहुतेक कोणीतरी नवीन माणसं घेऊन गेलेली दिसत आहेत मी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी मला ते दिसलं नाही तर मी लगेच आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला तर आमच्या महेंद्राच्या गाडीत ॲड्रेनॉक्स नावाचं एक ॲप होते की ज्याच्यामुळे तुम्ही गाडीचं लोकेशन ट्रेस करू शकता तर ते लगेच आम्ही ॲप ॲक्टिवेट करून ते लोकेशन आम्ही गाड्यांचं ट्रेस केलं तर एक गाडी आम्हाला जे आपलं के एफ सी आहे गौरक्षण याच्या गौरक्षकाराम तोक त्या रोडवर तिथे त्या पार्किंगमध्ये भेटली आणि दुसरी गाडी ही गंगानगरमध्ये भेटली टोटल आमच्या तीन गाड्या घेतल्या म्हणजे आम्हाला सहा मे रोजी सी पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती त्यामध्ये महिंद्रा शोरूम मधून एक यू व्ही सो हे चोरीला गेलेली आहे अशी तक्रार होती त्यामध्ये तपासामध्ये पोलिसाकडून टोटल तीन गाडी अत्याप्त जप्त करण्यात आलेली आहे त्यामध्ये दोन यू सात सो आहे एक स्कॉर्पिओ एन आहे आणि याच्या अतिरिक्त दोन मोटरसायकल ते गुन्ह्यामध्ये जे वापरली होती ते पण जप्त करण्यात आलेली आहे सध्या एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणखी एक आरोपी याचा शोध सुरू आहे यामध्ये या, या दिसून की ते एक आणि सोशल मीडियावर हे रील्स बनून आपले फ्रेंड सर्कल ला इम्प्रेस करण्यासाठी हे गाडी चोरी करण्यात आलेली होती तर आमच्यातर्फे असं आव्हान आहे की कोणतेही परिस्थितीत गुन्हेगारी तर्फे ते आपण गेले नाही पाहिजे आणि जे, जे पेरेंट्स आहेत त्यांनी पण आपले अल्पवयीन मुलं आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी